जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज 14 फेब्रुवारी प्रेमाचा दिवस आहे का नाही? बरेच मुलांच्या मनामध्ये लड्डू फुटले असतील की आज प्रेमाचा दिवस, मग कोणाला जाऊन प्रपोज मारायचा, सगळे डिसाईड करून झाले असतील. आपले पोलीस भरतीचे पोरं तसेच असतात, आहे का नाही? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता व्हॅलेंटाईन डे स्पेशल आजचा व्हिडिओ ऐका, सर्वांनी समजून घ्या. व्हॅलेंटाईन डे स्पेशल आपण व्हिडिओ बनवलेला आहे. माझं फक्त तिच्यावर प्रेम आहे. कोणावरती प्रेम आहे हे तुम्ही डिसाईड करायचं आहे. तुमचा प्रेम जर फक्त खाकी वर्दीवरती असेल आणि तिच्यासाठी तुम्ही काही पण करा. इथं लिहिलंय बघा, तिच्यासाठी काही पण, Dear खाकी वर्दी. हाच उद्देश तुम्ही स्वतःचा सुद्धा द्या. पहिलं प्रेम तुमचं वर्दी पाहिजे. वर्दीसाठी तुम्ही आत्ता जर मेहनत घेतली, आत्ता जर खरोखर मेहनत घेतली, पूर्ण मनापासून जीव तोडलात तर तुम्हाला ती आयुष्यभर सोबत असणार आहे. मग बाकी इतर कोणालाही जर तुम्ही प्रेम दाखवलं तर ते तुमच्या बरोबर आयुष्यभर टिकेल याची गॅरंटी नाही भाऊ. चांगल्या चांगल्या गोष्टी बघा, एवढे मोठे मोठे तो क्रिकेटर ब्रिकेटर सगळे आता त्यांच्या बायका सकट सोडून गेल्यात, पण त्यांचा जो गेम आहे ते त्यांना सोडलेलं नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, तुमच्या आयुष्यामध्ये अनेक लोक येतील आणि निघूनही जातील, पण तुमच्या बरोबर तुमच्या आयुष्यभरासाठी जे तुम्ही केलंय तेच तुमच्या बरोबर टिकणार आहे. तशीच आपली खाकी वर्दी सुद्धा आहे. एकदा मेहनत करा, एकदा जीव लावा, पूर्ण ताकद लावा आणि हिच्यासाठी काय पण करा, हिच्यासाठी त्याग करा, हिच्यासाठी मेहनत करा रात्रंदिवस, तर नक्कीच तुम्हाला खाकी वर्दी सुद्धा मिळणारच आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासाठी खूप मोठी चान्स आहे, खूप मोठा चान्स आहे. कारण तुमच्या समोर 10 ते 15 हजार जागांसाठी पुन्हा महाराष्ट्रभर पोलीस भरती राबवली जाणार आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी आता करंटमध्ये रेल्वेमध्ये सुद्धा 95,000 जागा तुम्हाला मिळत आहेत, तिथेही तुम्ही ट्राय करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त पोस्ट खात्यामध्ये सुद्धा आता 25-30 हजार जागा पोस्ट खात्यामध्ये पण निघालेल्या आहेत. म्हणजे एवढ्या ठिकाणी तुम्हाला संधी मिळत आहे, त्या संधीचं सोनं करा. बाकी तुमच्या आयुष्यामध्ये अनेक लोक येतील जातील आणि हा जो वेळ आहे, ही जी वेळ आहे, ही वेळ तुमच्यामध्ये पुन्हा येणार नाही. आणि राहिला प्रश्न या दिवसाचा, तर ऍक्च्युली हा दिवस का मनवतात अनेकांना माहितीच नाही. हा फॉरेनचा कल्चर आहे, पाश्चात्य संस्कृती आहेत जे ते त्यांच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात साजरा करतात आणि तेच आपल्या देशामध्ये पण आता साजरा व्हायला लागले. आपल्याकडे पण कॉलेजमध्ये तर विचारूच नका, आज धिंगाणाच असेल नाही ना, कोण कुठं सगळंच कळून जाईल, कोण कुठं आहे आणि कोण काय करतंय.
पण ही जी संस्कृती पाश्चात्य संस्कृती आहे याच्यात काही रस नाहीये. ऍक्च्युली हे व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय, एक व्हॅलेंटाईन नावाचा जो व्यक्ती होता त्याचा मरण दिवस म्हणून साजरा करतात. लक्षात घ्या, या दिवशी त्याची डेट झाली होती आणि तो दिवस प्रेमाचा दिवस म्हणून साजरा करतात. अशी याच्या मागची स्टोरी आहे. तर त्याच्या नांदी नका लागू, आपल्या या वर्दीच्या नांदी लागा, कधी पण कामात येईल. पोरीच्या नांदी लागलात तर कधीच कामात येणार नाही, लक्षात घ्या. थोडे दिवस स्वतःला वेळ द्या आणि याच्यासाठी काहीही करा. जर तुमच्याजवळ ही असेल तर तुमच्याजवळ कोणत्याच गोष्टीची कमी नसेल. तुमच्याजवळ ही वर्दी नाही तर तुमच्याकडे सगळ्यांचीच कमी असणार, मग सगळ्यांना कोणाला कोणतीच गोष्ट भेटणार नाही. त्यामुळे या गोष्टीसाठी प्रयत्न करा. बाकी तुम्ही समजदार आहात, तुम्हाला काय जास्त बोलण्याची गरज नाही पडत आहे ना. मग व्हॅलेंटाईन डे माझा फक्त तिच्यावर प्रेम, तिच्यासाठी काही पण करेन, पण एक दिवस नक्की तिला मिळवेल. कोणाला मिळवायचंय भाऊ? या वर्दीला मिळवायचं, लक्षात घ्या. एक दिवस नक्की मिळवायचंय, पण या वर्दीला मिळवायचंय, दुसऱ्या वस्तूला नाही. आणि हे वर्दीच तुमच्या आयुष्यभर तुमच्या बरोबर टिकणार आहे. त्यामुळे तुम्हाला डिसाईड करायचंय तुम्हाला करायचं का. संधी भरपूर आहे, असं नाही की संधी भरपूर नाही, संधी खूप साऱ्या आहेत. त्याचं सोनं तुम्हाला फक्त करता यायला पाहिजे. बाकी तुम्ही समजदार आहातच. बाकी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरतीची तयारी करायची आहे, संपूर्ण तयारी पोलीस भरतीची करून भेटेल. आपल्या ठाण्यामध्ये अकॅडमी आहे, Umang Career Academy, या ठिकाणी तुम्ही येऊ शकतात, पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी कशी करावी याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच आहे. आणि जर तुम्हाला पोलीस भरतीची ग्राउंडची आणि मैदानीची जर तयारी, लेखीची जर तयारी करून घ्यायची असेल तर या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. आणि लवकरात लवकर ऑफलाईन बॅच किंवा आता ऑनलाईन बॅच सुद्धा सुरू झाली आहे, जॉईन करून घ्या.